भरारी बहुउद्देशीय संस्था व क्रेडाई यांच्या वतीने आयोजित करण्यात येत असलेल्या बहिणाबाई महोत्सवास शुक्रवारी सुरुवात झाली. या ठिकाणी बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून चैत्राम पवार यांनी उत्सवाचे उद्घाटन केले. या महोत्सवात खानदेशातील विविध लोककला, सत्यनारायण बाबा मौर्य यांचा भारत माता की जय आरती, हबप रविकिरण महाराज यांचे कीर्तन, देशभक्तीपर गीते, वहीवाहन, भावगीते, मराठी संस्कृतीचा फॅशन शो, लोककलांबरोबरच शालेय महाविद्यालयीन कलावंत 5 दिवस आपली कला सादर करणार आहेत. उद्योग व शिक्षण क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल पुखराज पगारिया व निळकंठ गायकवाड यांना जीवनगौरव पुरस्काराने तसेच प्राचार्य मानसी गगडानी यांना शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल बहिणाबाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आज सायंकाळी साज मेकअप आर्टिस्ट स्टुडिओ संचलित मराठी संस्कृतीचा फॅशन शोचे आयोजन करण्यात आले आहे.
आपण सर्व मिळून मला वाटतं या महोत्सवामध्ये ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावले त्यांनी आपण सर्वांनी जळगावकरांना आवाहन करूया की आपण सर्वांनी या बहिणा महोत्सवाला भेट द्या आणि भेट देत असताना आपली संस्कृती आणि संस्कार काय आहे, कारण आपले खानदेशी संस्कृती सुद्धा आपल्याला इथे कलेच्या माध्यमातून दिसणार आहे. इथे शाळेचे लहान लहान विद्यार्थी पासून तर आमच्या बचत गटाच्या महिला असतील त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मग ती राष्ट्रभक्ती असेल, खानदेशी गाणं असतील, वेगवेगळे पवाडे असतील, या सर्व गोष्टींचा वापर इथे होणार आहे आणि आमची खानदेशी संस्कृती सुद्धा आम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणून आपण जळगावकरांनी जास्तीत जास्त आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा असे सर्वांना विनंती करतो. आणि जेवढे स्टॉल लागलेले त्या स्टॉलमध्ये सुद्धा भेट देऊन जी मेजवानी आपल्याला इथे मिळणार आहे त्या मेजवानी सुद्धा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
रिटायर झालो तरी हे लोक 18 वर्ष झाले रिटायर होऊन मला काही बसू देत नाही, तुम्ही पण आज मला बसू दिलं नाही. तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक कौतुक करतो. आणि कुठे थांबायचं ते मला कळतं, मला खूप बोलता येतं, तास तासभर बोलतो मी, पण मग ते थांबलं पाहिजे ना. खूप खूप धन्यवाद.
की ह्या सगळ्या आशीर्वादामुळे आम्ही पद्मश्रीपर्यंत पोहोचलोय. त्यामुळे जरा जळगावकरांचे मनापासून आभार मानले पाहिजेत. आणि भरारी फाऊंडेशन जे पर्यावरणात काम करत आहे, आम्ही वनवासी कलाश्रमाच्या माध्यमातून पर्यावरण हा विषय घेऊन जंगल, जल, जमीन आणि पशुधन याच्या सातत्याने काम करतोय. आणि एक सांगायला आनंद होईल की 21 तारखेला मी Jalgaon मध्ये होतो. Jalgaon मध्ये एक सेवारत नावाचं एक गट काम करतो, युनिट काम करतोय. ते विदाऊट रजिस्टर आहे आणि ते काम सगळं डॉक्टर निलिमाताई सेठिया बघतात. त्यांच्या संपर्कात आलो आणि आम्ही एक विषय मांडला की आम्हाला काही वृक्ष लागवड करायचे आहेत, तर आम्हाला एका दिवसात एका तासामध्ये 6642 आंब्याची रोपं त्यांनी उपलब्ध करून दिली. मला वाटतं जळगावकरांनी ठरवलं तर खूप काही होऊ शकतं.
आणि त्या दिवशी कलेक्टर साहेब, CO madam आणि SPची पण भेट झाली. कलेक्टर साहेबांकडनं लक्षात आलं की Jalgaon जिल्ह्यामध्ये पण 29,000 हेक्टर वनक्षेत्र हे ग्रामसभांना दिलंय. तर याचं डेव्हलप करण्यासाठी भरारी फाउंडेशनने जर पुढाकार केला तर पर्यावरणावर आधारित जीवनशैली जी आपण ते विकसित करू शकू. मला सन्मान दिला की माझ्या हस्ते मी पुरस्कार देण्याच्या लेवलचा बिलकुल नाही, पण पद्मश्री शब्द लागलाय. आम्ही पुरस्कारासाठी काम नाही करत, पण हा सगळा जनजाती समाज आहे, यांनी पण मोदीजींची घोषणा आहे 2047, याच्यामध्ये हा सगळ्या समाजाने सहभागी व्हावं. राजूमामाने तो विषय मांडलाच आहे, त्या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालावं यासाठी हा सगळा प्रयत्न चालला आहे. पण ज्या दिवशी पुरस्कार घोषित झाला, आमच्या समोर पर्यावरणमध्ये काम करणारे पूर्ण खानदेशातली टीम फिरायला लागली, कारण भरारी फाउंडेशनचा आधीच भेट झालेली होती. मग आम्ही असा विचार केला की हा जो पद्मश्री आहे हा पर्यावरणमध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती आणि आपला खानदेशाचा सन्मान आहे असं म्हणतो आम्ही स्वीकारला आणि त्याचा मान सन्मान आपल्या सगळ्यांकडनं मिळालं. हे सातत्याने आमच्या लक्षात राहील. आज मला थोडा उशीर झाला, पण भरारी फाउंडेशनने मला इथं बोलवलं, सन्मान केला आणि आदराने मला व्यासपीठ दिला, त्याबद्दल मी आयोजकांचा मनापासून आभार मानतो. थांबतो.